आज आम्ही बीड नगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणुकीसाठी या ठिकाणी बावन नगरसेवकांचे आणि एक नगर अध्यक्ष पदाचा असे त्रेपन्न टोटल फॉर्म ए बी फॉर्म दाखल केलेले आहेत आणि सर्व हे फॉर्म चिन्हावर दाखल केलेले आहेत बीडमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच इतिहासात सर्वच्या सर्व अर्ज हे कमळ चिन्हावर या ठिकाणी दाखल झालेले असावेत आणि प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे आणि आपण पाहताय की सर्व आम्ही सोबत आहोत या पक्षाचे जिल्हाध्यक्ष शंकरजी देशमुख आमच्यासोबत आहेत शहराध्यक्ष अशोकजी लोढा आहेत मौनात अण्णा आहेत आमच्या आदित्यजी सारडा आहेत सलीम जी जहांगीर भाई सर्व पदाधिकारी या ठिकाणी आणि उमेदवार सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि लगेच आम्ही प्रचाराची सुरुवात करणार आहोत आणि चांगल्या बहुमतानं आपल्याला बीड नगरपालिकेत कमळ फुललेलं यावेळेस दिसेल एका दिवसामध्ये काही घडामोडी आपल्याला माहिती अशा झाल्या की पक्षीय स्तरावर आम्हाला अडचणी आल्या पण त्या सर्व अडचणीवर मात करत बीडकरांना एक चांगली संधी मला वाटतो भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे आणि चांगले उमेदवार आम्ही फिल्टर करून चांगले उमेदवार जे त्रासदायक नसणार आहेत पुढे जाऊन अशा प्रकारचे उमेदवार चोवीस तासात तुम्ही फिल्टर लावला नेमकं कल्पना होती काय तर होणार आहे तुम्ही बावन फिल्टर आणि देश बाहेर काढला असं ठरवून काय झालेलं नाही आम्ही शेवटपर्यंत पक्षीय प्रोसेसमध्ये होतो पण काही गोष्टी मी जसं आपल्याला याच्या आधीसुद्धा सांगितलं की काही गोष्टी अशा झाल्या की नाहीलाच झाला आणि नंतर आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला पण तरीसुद्धा माझा विश्वास आहे बीडकर गेले तीस पस्तीस वर्ष जो आमच्यावर विश्वास दाखवतायत तो यावेळेससुद्धा दाखवतील यावेळेस तर अजून उत्स्फूर्तपणे दाखवतील कारण का आम्ही जे कॅन्डिडेट्स दिलेलं आहे जसं नगराध्यक्षपदासाठी एक डॉक्टर अनेस्थेटिस्ट असलेल्या डॉक्टर ज्योती गुमरे यांना या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे माझी धर्मपत्नी डॉक्टर सारिका यासुद्धा नगरसेविकेसाठी निवडणूक लढवत आहेत आणि त्यासोबत सर्व समाज वेगवेगळ्या स्तरातील सर्व प्रकारच्या लोकांना सोबत घेऊन आम्ही अर्ज दाखल केलेत आणि एक चांगला विजय येणाऱ्या तीन तारखेला आपल्या हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव